श्री स्वामी समर्थ. तूळ राशीला ऑक्टोबरचा पहिला पंधरवडा कसा जाणार, कोणते उपाय करावेत? नमस्कार मित्रांनो, अमृतवाणी या चॅनेलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत तूळ राशीच्या व्यक्तींना ऑक्टोबरचा पहिला पंधरवडा 1 ते 15 ऑक्टोबर हा काळ कसा जाणार, या काळात तुम्हाला कोणती आव्हाने येणार, तुम्हाला कोणत्या क्षेत्रात सकारात्मक बदल दिसतील, तुमचे नातेसंबंध कसे राहतील, आर्थिक स्थिती कशी असेल. चला तर मग सविस्तर जाणून घेऊ तूळ राशीला ऑक्टोबरचा पहिला पंधरवडा काय फळ देणार. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. तूळ राशीच्या व्यक्तींना ऑक्टोबरचा पहिला पंधरवडा काही प्रमाणात सकारात्मक आणि काही प्रमाणात आव्हानात्मक असू शकतो. तुम्ही या काळात योग्य नियोजन, संयम आणि योग्य उपाय केल्यास हा काळ तुम्हाला प्रगतीचा ठरू शकतो. आर्थिक बाबतीत स्थैर्य ठेवावे लागेल. नातेसंबंधात विश्वास आणि संयम ठेवा. करिअरमध्ये दडपणातून काही नवीन शिकण्याची संधी मिळेल. आरोग्याची काळजी घ्या. योग्य वेळी उपाययोजना करा. यामुळे सकारात्मक बदल दिसून येतील. आरोग्य. तूळ राशीच्या व्यक्तींनी या काळात आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी. तुम्हाला काही समस्या जाणवू शकतात. तसेच मानसिक तणावामुळे झोपेची समस्या जाणवू शकते. त्यामुळे आपल्या आहारावर विशेष लक्ष द्या. तसेच नियमित व्यायाम करा. तेलकट व जड अन्नपदार्थ खाणे टाळावे. झोपेची वेळ निश्चित ठेवावी. नियमित योग व प्राणायाम केल्यास तुम्हाला आरोग्यात चांगली सुधारणा दिसून येईल. कौटुंबिक जीवन. तूळ राशीच्या व्यक्तींच्या कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. तुम्हाला पालकांशी मतभेद टाळावे लागतील. घरातील वडीलधाऱ्यांचा सन्मान करावा. नात्यात जास्त शंका निर्माण करू नका. यामुळे घरगुती वातावरण संवेदनशील होऊ शकते. त्यामुळे आपल्या वागण्याचा इतरांना त्रास होणार नाही याची काळजी घ्या. रागावर नियंत्रण ठेवा. ज्येष्ठांचा सल्ला घ्या. घरगुती जबाबदाऱ्या नीट पार पाडा. शिक्षण. तूळ राशीच्या विद्यार्थ्यांना हा पंधरवडा मध्यम फलदायी असेल. परदेशी शिक्षणाची योजना करणाऱ्यांना चांगली बातमी मिळण्याची शक्यता आहे. तुमच्या अभ्यासात चांगली गती येईल. नवीन काहीतरी शिकण्याची संधी मिळेल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांनी वेळेचे योग्य नियोजन करणे आवश्यक आहे. अभ्यासात मन एकाग्र ठेवून अभ्यास करा, त्यामुळे अपेक्षित यश मिळवता येईल. करिअर व व्यवसाय.
तूळ राशीच्या व्यक्तींना या काळात करिअरमध्ये थोडे दडपण जाणवेल. काहींच्या नोकरी बदली किंवा जबाबदाऱ्यांमध्ये बदल होऊ शकतात. नोकरीतील दडपण सहन करण्याऐवजी योग्य नियोजन करा. ऑफिसमध्ये वरिष्ठ अधिकारी तुमच्याकडून जास्त कामाची अपेक्षा ठेवतील. हा बदल तुम्हाला सुरुवातीला अस्वस्थ करेल, पण पुढे तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. तसेच व्यावसायिकांना हा काळ मध्यम फलदायी असेल. 10 ऑक्टोबरनंतर तुमच्या व्यवसायात गती येईल. व्यवसायात चांगली वृद्धी दिसून येईल. थांबलेली कामे पुढे सरकतील, पण काही मोठे व्यवहार लांबणीवर पडू शकतात. नवीन कामाची सुरुवात करायची असेल तर 10 तारखेनंतर करू शकता. भागीदारीत भागीदाराशी वाद टाळावेत. आर्थिक स्थिती. तूळ राशीच्या व्यक्तींना या काळात थोडी तंगी जाणवू शकते. तुमचा पैशांचा ओघ अस्थिर राहू शकतो. सुरुवातीला अचानक खर्च वाढतील, त्यामुळे मानसिक ताण येईल. मुलांचे शिक्षण, घरगुती जबाबदाऱ्या व आरोग्यावर खर्च होण्याची शक्यता आहे. पण 12 ऑक्टोबरनंतर पैशांची स्थिती सुधारेल. तुमच्या आर्थिक स्थितीत स्थिरता येईल. प्रेम आणि वैवाहिक जीवन. तूळ राशीच्या प्रेमी जोड्यांना प्रेमाच्या नात्यात आंबट गोड अनुभव घेता येतील. तुमचे जोडीदारासोबत गैरसमज होऊ शकतात, त्यामुळे संवाद साधणे आवश्यक राहील. यामुळे तुमची स्थिती सुधारेल. तसेच तूळ राशीच्या वैवाहिक जोड्यांमध्ये विश्वास वाढेल. तुमच्या वैवाहिक जीवनात आनंदी वातावरण राहील. जोडीदाराशी मतभेद टाळण्याचा प्रयत्न करा. जोडीदारासोबत अधिक वेळ घालवा. यामुळे वैवाहिक जीवन सुखी होईल. उपाय. तूळ राशीच्या व्यक्तींनी पहिल्या पंधरवड्यातील नकारात्मकता कमी व्हावी आणि सकारात्मक ऊर्जा वाढावी यासाठी काही प्रभावी उपाय करावे. राशीचे स्वामी शुक्र असल्यामुळे शुक्रवारी देवी लक्ष्मीची उपासना करा. गरजूंना गोड पदार्थ दान करा. पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. शनिदोष कमी करण्यासाठी शनी मंदिरात तीळ तेलाचा दिवा लावा. शनिवारी काळ्या कुत्र्याला भाकरी खायला द्या. तुळशीला पाणी घालून प्रार्थना करा. शक्य तितक्या शांत राहून वादविवाद टाळा. दररोज ओम शन शनिश्चराय नमः या मंत्राचा जप करा. एकूण तूळ राशीच्या व्यक्तींना ऑक्टोबरचा पंधरवडा महत्त्वाचे बदल आणि नवीन अनुभव देणारा ठरेल. या काळात ग्रहांची स्थिती तुमच्या वैयक्तिक जीवनावर, आर्थिक बाबींवर, करिअरवर, प्रेमसंबंधांवर आणि आरोग्यावर वेगवेगळ्या प्रकारे परिणाम दाखवेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.